सध्या आपण आहोत कात्रज-कोंढवा रोड येथे आणि असा रोड म्हणजे जो प्रत्येक वेळेस त्याचा ट्रॅफिक जामसाठी किंवा प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी काम निघतं, त्याच्यामुळे होणाऱ्या ट्रॅफिक जामसाठी ओळखला जातो तो म्हणजे कात्रज-कोंढवा रोड. आणि आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार गेल्या वर्षी ह्या रोडचं रुंदीकरण करण्यासाठी म्हणजेच 50 मीटर रुंदीकरण करण्यासाठी जो ह्या रोडचा पहिला टप्पा होता, म्हणजेच राजस सोसायटी पासून ते इस्कॉन मंदिर पर्यंतचा जो पहिला टप्पा होणार होता, 50 मीटर ह्याचं रुंदीकरण होणार होतं, त्यासाठी पुणे महानगरपालिकाने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे 470 कोटी रुपयाची निधी जमा केली होती. परंतु एक वर्ष होऊन देखील हा निधी जमा होऊन देखील इथले काम जशास तसे, म्हणजे जस ते तसं आहे, इथे काम व्यवस्थितपणे झालेलं नाहीये. आणि हे सुरू असतानाच, ही पार्श्वभूमी असतानाच दुसरा टप्पा जो असणार आहे हा रस्ता रुंदीकरणाचा, म्हणजे हा जो पूर्ण पॅच आहे लांबपर्यंत जो पसरलेला आहे, म्हणजेच इस्कॉन पासून ते खडी मशीन चौक हा दुसरा पॅच असणार आहे. तर त्या दुसऱ्या पॅचचं पूर्णत्व म्हणजे त्या दुसऱ्या पॅच वरती लवकरात लवकर काम करण्यात यावं आणि तिथला रस्ता रुंदीकरण देखील लवकरात लवकर करण्यात यावं, अशी देखील नागरिकांकडनं मागणी आहे. म्हणजे पहिल्या टप्प्याचं रुंदीकरण अजून व्यवस्थितपणे झालं नसताना दुसऱ्या टप्प्याची ते मागणी केली जात आहे. आणि आता आपण मागे बघू शकतोय की नागरिक इथे कशा प्रकारे प्रवास करतायत, कशा प्रकारे गाड्या इकडे नेत आहेत, इथे खड्डे खड्डे पण पडले आहेत. तर या रस्त्याला लवकरात लवकर रुंदीकरणाची खूप गरज आहे असं आपल्याला इकडच्या नागरिकांनी देखील, आपण जेव्हा मागाशी त्यांच्याशी बोललो तेव्हा आपल्याला देखील हे समजून येत होतं, कारण की इथं ट्रॅफिक ऍक्सिडेंट्स म्हणा हे सातत्याने होणारे या रस्त्यावरच्या गोष्टी. त्याच्यामुळे लवकरात लवकर आता म्हणजे पुढच्या वर्षी तरी आता हा लवकरात लवकर रस्ता होईल की नाही होईल हे आपण ह्याच्यावरती आपली बारीक नजर असेलच. NewsDotz साठी मी अंशु काशीद.